आज इथे तुम्हाला मी एक लो कॅलरी ब्रेकफास्ट दाखवते. तो आहे बाजरी मेथी मसाला पराठा. गरमागरम बाजरी मेथी मसाला पराठा, त्याच्याबरोबर दही आणि असं सॅलड, छान हेवी ब्रेकफास्ट होतो. हा ब्रेकफास्ट ग्लुटन फ्री आहे, भरपूर फायबर आहे, प्रोटीन आहे, अतिशय हेल्दी असा हा ब्रेकफास्ट आहे. हिवाळ्यात बघा बाजरी मेथी हे सगळं छान मिळतं आणि आत्ता सगळे सण होऊन गेलेले असतात, तेव्हा जरा आपण आपल्या वेट लॉसकडे किंवा डाएटकडे लक्ष देतो. अशावेळी तुम्हाला हा ब्रेकफास्ट अतिशय उत्तम आहे. आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांनासुद्धा हा ब्रेकफास्ट अतिशय उत्तम आहे. हे पराठे जसे टेस्टी आणि हेल्दी आहेत तसे टिकाऊ आहेत, 3-4 दिवस अगदी चांगले राहतात. ह्याच्यात दही वगैरे काही घातलं नसल्यामुळे प्रवासात सुद्धा हे 3-4 दिवस अगदी चांगले राहतात. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बाजरी मेथीचा मसाला पराठा करतोय. त्याच्याकरता इथे आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 लसणीच्या पाकळ्या आहेत. आता ह्या आपल्याला सगळ्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिक्सरवर घेतल्यात तरी चालतील किंवा अशा कुटून घेतल्यात तरी चालतील. त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं आहे. आता पराठे करूया. त्याच्याकरता 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे ज्वारीचं पीठ मिक्स करते ह्याच्यात आणि पाव वाटीला कमी असा बेसन मिक्स करते. आता बाकीचे सगळे मसाले घालूया. पहिल्यांदा मीठ घालते, थोडंसं लाल तिखट, हिरवी मिरची घालतोच आहोत, थोडासा हिंग, थोडीशी हळद, 1 टीस्पून धन्याची पूड, अर्धा टीस्पून जिऱ्याची पूड, 1 टीस्पून ओवा, तो असा हातावर क्रश करून घालायचा, 2 चमचे भरून तीळ, हे सगळं मिक्स करून घेते. आलं मिरची लसूण जे वाटून घेतलं होतं ते घालते. एक लहान कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालते. थोडीशी आमचूर पावडर घालते. तुम्ही लिंबाचा रस थोडा घातलात तरी चालेल आणि काही नाही घातलात तरी चालेल. 1 वाटी बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. ही मेथी आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली आहे. आणि थोडी कोथिंबीर. आणि आता ह्याच्यामध्ये अजून एक आपल्याला गोष्ट घालायची, ती आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ह्या पराठ्याला खूप छान चव येते. आता ह्याच्यात आपल्याला मिरी पावडर घालायची आहे. एक पाव चमचा घाला, मी अशी फ्रेशच घालते आहे. आता हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यात 1 चमचा तूप घालते, थोडा लहान चमचा आहे, अजून थोडंसं घालते. असं हे तूप सगळं पिठाला लावून घ्यायचं व्यवस्थित. मेथी, कांदा, तूप सगळं ओलसर असतं, त्याआधीच छान ह्या पिठाला लावून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालून हे कालवून घ्यायचं, भिजवून घ्यायचं. इथे कोमट पाणीच घेतलेलं आहे, ते घालते मी.
हे बघा, छान गोळा तयार झालेला आहे, डो तयार झालेला आहे. हे बघा, एवढा सैल पाहिजे, खूप घट्ट नको, खूप सैल नको. थोडंसं तूप घेतलं हातावर, ते लावते ह्याला. हे भिजवून वगैरे असं ठेवून द्यायचं नाही, सैल पडतं ते. आता लगेचच पराठे करूया.
इथे तुम्ही पराठे लाटून किंवा थालपिठासारखे थापून सुद्धा करू शकता.
आता याचे सगळे एकसारखे असे भाग करून घेते, लहान लहान गोळे करून घेते.
पहिल्यांदा नेहमीसारखा लाटून करूया. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचं.
असा पेपरच फिरवायचा.
मी इथे बटर पेपरवर लाटून घेते. बटर पेपरला तुपाचा हात लावून घेतलेला आहे. बटर पेपरवर लाटल्यामुळे ते खाली पोळपाटाला चिकटत नाही आणि भराभरा पराठे करू शकतो.
जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, असं हे पराठे लाटायचे. थोडे तेल लावूया.
आता गरम तव्यावर खरपूस भाजूया.
मेथी आणि बाजरी हे कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं आणि तसंच ते हेल्दी आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. थोडा वेळ लागतो हे भाजायला. थोडं तूप घालते, अगदी थोडंसं.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा.
असं साईडनी प्रेस करून करून भाजून घ्यायचा, आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. आता दोन्हीकडून असं मी खरपूस भाजून घेते. हा बघा, दोन्हीकडून छान भाजला गेलाय, छान भाजून झालाय. आता काढते. भाजताना असे खरपूस भाजून घ्यायचे. तुम्हाला याची मी मुद्दाम जाडी दाखवते. हे बघा, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, असं हे लाटायचे किंवा थापायचे.
आता एक पराठा थापून करूया.
थोडासा हात ओला करून घ्यायचा असा, खूप मोठे नाही करायचे, असे लहान लहानच करायचे. बटर पेपरला आधी तूप लावून घेतलेलं आहे. सगळीकडून एकसारखा झाला पाहिजे. थोडेसे तीळ घालते वरून. हा आपल्या पोळीसारखा पातळ नसतो, थोडासा जाड असतो. आतपर्यंत चांगला शिजला गेला पाहिजे. असं बाजूने चांगलं प्रेस करून घ्यायचं. कडा छान भाजल्या गेल्या पाहिजेत. तुपामुळे हे पराठे खुसखुशीत होतात. हो, आपला पराठा भाजून झालेला आहे. रंग किती सुरेख आलाय बघा. आता काढते मी. आता असे सगळे पराठे मी करून घेते. तुम्ही असं एकावर एक बटर पेपर ठेवून सुद्धा लाटू शकता. हे असं या थोडंसं लाटून जरी असं हाताने प्रेस करून घेतलं तरी चालेल. तर असे हे आपले पराठे तयार झालेले आहेत.